नमस्कार मित्रांनो, आमच्या Digital Konkan यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत असा. मित्रांनो, Maharashtra त H S R P number plate लावण्याची अंतिम मुदत ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आलेली असा आणि ही मुदतवाढ शेवटची मुदतवाढ असू शकता. त्याच्यामुळे परत मुदतवाढ मिळत परत या आशेवर न राहता आपण आताच H S R P number plate लावलेली बरी. दिनांक एक डिसेंबरपासून कडक अंमलबजावणी पण सुरू होईल. मित्रांनो, HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, ज्याच्यामध्ये laser code, non removable locks वगैरे फीचर्स असतात. त्यामुळे काय होता, वाहन चोरी होण्यापासून मोठं बचाव होता. कारण आता आपल्या कोकणात पण वाहन चोरी होण्याचे प्रकार भरपूर वाढलेले असतात. त्याच्यामुळे ज्यांच्या गाड्यांका H S R P number plate असतली त्यांचं वाहन शोधूक खूप सोप्या जाताला. तसंच वाहनांचा क्लोनिंग म्हणजे एकसारखे number plate दोन तीन गाड्यांका लावायचे, ते आता तसे लावूक येऊचे नाही, आता बंद करू होया. मित्रांनो, HSRPसाठी सुरुवातीची शेवटची तारीख ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस होती. त्यानंतर ती तीस एप्रिलपर्यंत वाढवण्यात आली. त्यानंतर परत एकदा तीस जूनपर्यंत वाढवले आणि ती पुढे पंधरा ऑगस्टपर्यंत वाढवलेली होती आणि आता परत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ही मुदतवाढ वाढवण्यात आलेली असा. म्हणजे सलग चार वेळा ही मुदतवाढ वाढवलेली असा. पण एक डिसेंबरपासून HSRP नसलेल्या वाहनांवर कडक कारवाई होऊ शकता. H S R P number plate जर नसली तर वाहन जप्ती पण केला जाऊ शकता आणि H S R P number plate बसवल्यानंतरच त्या वाहन दिला जातला आणि तो पण जो काही दंड असा, दंड पण जास्त असा, कारण एक हजार ते दहा हजार याच्यामध्ये तो दंड असतो. त्याच्यामुळे तो दंड भरून घेतल्यानंतरच वाहन दिला जातला. तसाच RTO म्हणजे वाहन ट्रान्सफर करणं, री-रजिस्ट्रेशन करणं, ग्रीन टॅक्स वगैरे जे काही हे गोष्टी असत ना, ते पण जर H S R P number plate नसत तर ते करूक येऊचे नाही. मित्रांनो, आपल्या राज्यात एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची दोन कोटी चौपन्न लाख नव्वद हजार एकशे एकोणसाठ जुनी वाहने असत. त्यापैकी एकोणपन्नास लाख एकोणनव्वद हजार सहाशे छाप वाहनांवर H S R P number plate बसवलेली असत, म्हणजे साधारण वीस टक्के. सुमारे दहा टक्केने बुकिंग म्हणजे नोंदणी केलेली असतात, तर अंदाजे सत्तर टक्के वाहने अजूनही बाकी असत. त्यामुळे वाहनधारकांनी तीस नोव्हेंबरपर्यंत आपल्या वाहनांका H S R P number बसवणं बंधनकारक असा. मित्रांनो, अपॉइंटमेंट बुक कशी करायची तर आपण आपण थोडक्यात समजावून घेऊया. राज्य परिवहन खात्याच्या अधिकृत पेजवर जाऊन तुमचा RTO office select करायचा, वाहनाचो पूर्ण तपशील व्यवस्थित भरायचो आणि स्लॉट निवडायचो. फिटमेंट सेंटरवर जाऊन किंवा घरपोच सेवेचा वापर करून प्लेट बसवून घ्यायची. प्लेट बसवल्यानंतर लेझर अटॅच्ड कोड आणि नॉन रिमुव्हेबल लॉक्स नीट तपासून घ्यायचे. तसंच शासकीय दरानुसारच पैसे द्यायचे आणि जर कोणी जास्त पैसे जर घेतल्यान किंवा प्लेट बसवताना चुकीची बसवल्यानंतर लगेच त्याची तक्रार करायची. आणि आजच अपॉइंटमेंट घ्यावा आणि तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आधी H S R P number plate बसवून घ्यावा आणि होणाऱ्या कारवाईपासून आपलं बचाव करा. कारण number plate बसवूक साधारण पाचशे ते सहाशे रुपये खर्च येत. पण जर number plate बसवलेली नसली तर दंड ह्यो साधारण एक हजार ते दहा हजार पर्यंत असू शकतात. त्याच्यामुळे आताच पाच सहाशे रुपये गेले तरी चालतील, पण नंतर जर दहा हजार रुपये जर भरूचे येले तर खूप अडचण होऊ शकता. मित्रांनो, आजची माहिती जर तुमका आवडली तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.